यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होणार आहे. याची संपूर्ण संकल्पना आमच्या पक्षाचे सचिव आणि चित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेलारजी हे करणार आहेत. यांच्या संकल्पनेतून होतोय. त्याची माहिती, त्याच्या अटी शर्ती या सुशांत शेलारजी आणि मीनाताई सांगतीलच. आज साहित्य संघ या सभागृहामध्ये त्याचा उद्घाटन सोहळा होणार आहे. महामंगळागौर स्पर्धा ही संपूर्ण मुंबईतून ज्या आपले मंगळागौरीचे जे संघ आहेत ते याच्यात भाग घेतील आणि त्याच्यानंतर 23 तारखेला याचा अंतिम सोहळा हा रंगशारदा इथे पार पडणार आहे. त्याचप्रमाणे सध्या गणेशोत्सवाला याच वर्षी राज्य महोत्सवाचा दर्जा मिळालेला आहे आणि याच गणेशोत्सवाचा उत्सव मुंबईचा म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव सजावट 2025 याचा हा सुद्धा कार्यक्रम होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये पहिलं बक्षीस हे जवळजवळ 3 लाख असणारे आणि अशी अनेक बक्षिसं शिवसेनेतर्फे मुंबईमध्ये हा उत्सव आणि ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. मला वाटतं लाडक्या बहिणींची मंगळागौर हा कार्यक्रम पहिल्यांदाच पक्षातर्फे मुंबईत आयोजित होतोय आणि महिलांचा त्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. आणि आज जो कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे तर या कार्यक्रमाची माहिती आमच्या नेत्या मीनाताई कांबळी या देतील.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनाच्या वतीनं आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींचा महामंगळागौर हा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. प्रत्येक विभागातील, विधानसभेच्या प्रत्येक विभागातील महिलांचे मंगळागौरीचे ग्रुप त्या ठिकाणी येणार आहेत आणि आम्ही कायम ही हिंदू संस्कृती सातत्याने जपत आलेली आहोत. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान balasaheb thackeray यांच्या 80% समाजकार्याचा भाग म्हणून ज्या समाजात आपण राहतो, ज्या समाजात आपण लहानाचे मोठे होतो, त्या समाजासाठी आपण सातत्याने काही ना काही करत राहिलं पाहिजे. आणि ह्या उद्देशानेच आम्ही विविध प्रकारचं रक्तदान शिबिर असो, मुलांसाठी वह्या वाटप असो, छत्री वाटप असो, लाडक्या बहिणींसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं होतं. मागील महिन्यात 8 मार्चला आपण ह्या लाडक्या बहिणींसाठी मोठा कार्यक्रम रवींद्र नाट्य मंदिरात घेतला होता. रवींद्र नाट्य मंदिर अगदी तुडुंब लाडक्या बहिणींनी वाहत होतं. काही बसेस आम्हाला त्यांची माफी मागून परत पाठवावे लागले, कारण त्या ठिकाणी सफोकेशन झालं होतं म्हणून. आणि आत्ता या ठिकाणी ह्याचा उद्घाटन सोहळा दक्षिण मुंबईतील साहित्य संघ मंदिर या ठिकाणी बरोबर 4:30 वाजता सुरुवात होणार आहे. आणि त्यानंतर उद्या नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन असल्यामुळे उद्या काही कार्यक्रम होणार नाही. परवापासून पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात होईल. याची संकल्पना आमचे चित्रपट सेनेचे सचिव सुशांत शेलारजी यांनी केली. त्यानंतर हे सगळं साहेबांना आम्ही दाखवलं आणि त्यानंतर शीतल म्हात्रे आणि मी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि सगळ्या लाडक्या बहिणींनी उत्तम असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे, कारण चांगली चांगली बक्षिसं आम्ही त्या ठिकाणी लावलेली आहेत. त्यामुळे आपणही त्या ठिकाणी आलात तर आपल्यालाही कळेल. धन्यवाद.
यानंतर सुशांत शेलारजी आपल्याशी संवाद साधतील.
ते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आयोजित केलेला आपल्या लाडक्या बहिणींसाठी महामंगळागौर स्पर्धेचं आयोजन शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि आमच्या शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळी आणि शिवसेनेच्या उपनेत्या प्रवक्त्या शीतलताई म्हात्रे यांच्या संपूर्ण संयोजनामध्ये हा कार्यक्रम मुंबईमध्ये मुंबईच्या संपूर्ण महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पार पडणार आहे. आपल्या महिला ज्या आहेत त्या रांदा वाडा उष्टी काढा एवढंच मर्यादित न राहता आज संसाराचा गाडा नोकरी करत असताना आपल्या नवऱ्यासोबत, आपल्या भावासोबत, आपल्या आईवडिलांसोबत खंबीरपणे संसारात एक महत्त्वाची भूमिका बजावत असतात आणि कष्ट करत असतात. तर त्यांच्या आयुष्यात दोन क्षण विरंगुळ्याचे, मनोरंजनाचे यावे आणि त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी, वाव देण्यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी घडतील, त्यांची एकमेकांच्या सोबत ओळखी वाढतील, त्यांच्या हितगुज होईल, त्याच्यातून त्यांच्या उद्योगाला सुद्धा, गृहउद्योगाला पण चालना मिळेल. तर ही केवळ स्पर्धा त्या कलाक्षेत्रापुरता मर्यादित न राहता याच्या पुढेही त्यांच्या भावी वाटचालीसाठी कसं काय उपयोगी ठरेल असा आमचा प्रयत्न आहे. आणि शिवसेनेमध्ये कायमच या सगळ्या गोष्टींना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. जसं मीनाताईंनी सांगितलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही ब्रीदवाक्य घेऊन शिवसेना पुढे चालते आणि बाळासाहेबांनी दिलेले हे बाळकडू घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आणि म्हणूनच या महामंगळा गौर स्पर्धेला संपूर्ण मुंबईतून प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. जवळजवळ 500हून जास्त संघ या महामंगळागौर स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. याची अंतिम फेरी 23 तारखेला पार पडणार आहे आणि त्यासाठी सन्माननीय शिंदेसाहेब उपस्थित राहतील आणि जवळजवळ 1,11,111 रुपयाचं बक्षीस आहे आणि याचबरोबर बाकीचीही बक्षिसं असणार आहेत. संपूर्ण काही लाखांची बक्षिसं आहेत या महामंगळागौर स्पर्धेसाठी आणि परीक्षण करण्यासाठी अंतिम फेरीला कलाक्षेत्रातले अभिनेते अभिनेत्रीसुद्धा उपस्थित राहतील. आणि त्याचबरोबर गणेशोत्सव हा शिवसेनेसाठी कायमच एक मोठा उत्सव, महोत्सव राहिलेला आहे आणि आत्ता राज्य सरकारने सुद्धा गणेशोत्सवाला राज्याचा महोत्सव असं जाहीर केलेलं आहे अधिकृतपणे आणि शिवसेना कायमच गणेशोत्सव मंडळाच्या पहिल्यापासूनच खंबीरपणे पाठीशी उभी राहिलेली आहे. त्याच्यामुळेच एकनाथजी शिंदे साहेबांनी 2023 पासनं उत्सव मुंबईचा ही गणेशोत्सव स्पर्धा सुरू केली आणि याही वर्षी 2025 मध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे आणि प्रथम पारितोषिक हे 3 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक हे 2 लाख रुपये आणि तृतीय पारितोषिक 1 लाख. त्याचबरोबर उत्तेजनार्थ बक्षिसं जी आहेत ती 25,000 रुपयांची, जवळजवळ 50 बक्षिसं ही उत्तेजनार्थ आहेत, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 लाख रुपयांची बक्षिसं ही गणेशोत्सवामध्ये मंडळांना, कारण त्या बक्षिसाच्या माध्यमातून त्या गणेशोत्सव मंडळाला वर्षभर उपक्रम राबवण्यासाठी एक आर्थिक मदत होते, हे भान लक्षात ठेवून ही स्पर्धा पक्षाच्या वतीनं, हे मला वाटतं शिवसेना एकमेव पक्ष असेल की जो गणेशोत्सव मंडळाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, मग ते गणेशोत्सव मंडळ असेल, दहीहंडीचं मंडळ असेल, नवरात्रोत्सव असेल, सगळ्याच मंडळांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि त्यांच्या नेतृत्वात या दोन्ही स्पर्धांचं आयोजन करत असताना आम्हाला अतिशय अभिमान वाटतो, आनंद वाटतो. आणि गणेशोत्सव मंडळाला पण जवळजवळ 1000 मंडळांनी मुंबईतून या गणेशोत्सव स्पर्धेमध्ये, उत्सव मुंबईचा या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि आजपासून ही जी लाडक्या बहिणींची महामंगळागौर स्पर्धा सुरू होते आहे, ती स्पर्धा जवळजवळ 23 तारखेपर्यंत मुंबईतल्या 20 ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये पार पडणार आहे आणि त्याची अंतिम फेरी ही 23 तारखेला होईल. आणि त्याचबरोबर गणेशोत्सव स्पर्धा जी उत्सव मुंबईचा ही जी स्पर्धा आहे ती गणेशोत्सवामध्ये पार पडेल आणि त्यासाठी शिवसेनेचे परीक्षक हे प्रत्येक मुंबईतल्या गणेशोत्सव मंडळाला जे जे सहभागी झालेत त्या त्या मंडळाला आपली भेट देतील आणि त्यांचं परीक्षण करतील. तर तुम्ही या सगळ्या उत्सवाची माहिती आणि या स्पर्धांची माहिती संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवावी अशी विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.
काही प्रश्न असतील तर बोला.
सकाळपासून तो मुद्दा घेतला की ठाकरेंना सहाव्या रांगेत बसवलं. सुप्रिया सुळे आता याबाबत सारवासारव करताना किंवा याबाबत बचाव करताना दिसत आहेत का? शरद पवारांना देखील पाठच्याच रांगेत बसवलं होतं. शरद पवार हे त्यांच्या पुढच्या रांगेत होते. हे काही ऑफिशियल मीटिंग नव्हती, गेट टुगेदर होतं आणि असं त्यांनी ही सगळी सारवासारव केली.
बघा, एक लक्षात घ्या, बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता तुमचा ज्या पद्धतीने मला वाटतं महाभकास आघाडी यामध्ये ज्या पद्धतीने तुमचा अपमान केला गेलेला आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने बघितलेलं आहे. तुम्हाला त्यानंतर संजय राऊत यांनी सारवासारव केली की आम्हाला जवळून दिसत नव्हतं व्यवस्थित काही स्क्रीनवर. तर मला असं वाटतं की जेव्हा चित्रपट बघतो किंवा स्क्रीन बघतो तेव्हा आपण गॅलरीत बसून बघतो, बरोबर आहे ना? तर यांनी सुद्धा गेटच्या बाहेर जाऊन एखाद्या गॅलरीतूनच बघायला हवं होतं, शेवटच्या रांगेत तरी कशाला? तर त्याच्यामुळे उगीच सारवासारव करू नका. तुम्ही तुमची काय तिथे लायकी केली जाते, तुमची काय तिथे किंमत आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. स्वतःला काय काय म्हणतात, ब्रँड ठाकरे, अहो हा ब्रँड ठाकरे नाही, हा बँड ठाकरे झालेला आहे तुमचा, तुमचा बँड वाजवलेला आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही इथे स्वतःला मर्द म्हणवता, इथे स्वतःला ब्रँड ठाकरे म्हणवता, इथे स्वतःला काय जे काही आहे ते म्हणवता आणि तुम्ही आमच्या शिंदे साहेबांवर ज्या पद्धतीने प्रत्येक वेळेला अपमानजनक वक्तव्य करता, आज शिंदे साहेबांना त्यांच्या पूर्ण फॅमिलीला मोदी साहेबांनी अगदी मानाने सन्मानाने बाजूला बसवलं. अहो तुम्ही हिंदू हृदय सम्राट यांचे विचार सोडलेत, हिंदुत्वाचे विचार सोडलेत, म्हणून आज तुमच्यावर ही परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला शेवटच्या रांगेत बसवलं, पुढच्या वेळेला मला असं वाटतं त्यांना गेट बाहेरच उभं करतील.
हा साहेब, यामध्ये अजून एक असं आहे, शिवसेनेची नेमकी आता या सगळ्या संदर्भात काय भूमिका असेल? कारण गेल्या आता तुम्ही स्मारक इथे बाळासाहेबांच्या इथे जाऊन आंदोलन तर केलेलं आहे, यापुढे अजून काही करणार आहात का?
अहो आमची भूमिका काय असणार आहे, त्यांची भूमिका काय असणार आहे, किंवा त्यांना भूमिका तरी राहिली आहे की नाही हे त्यांना खरं तर विचारायला पाहिजे. त्याच्यामुळे आता सारवासारव करण्याचे कामं सोडा. ज्यांच्या ज्यांच्याबरोबर हे विश्वप्रवक्ते संजय राऊतजी राहिलेत त्यांचा त्यांचा सत्यानाश झालेला आहे. तिथे इतके दिवस राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार साहेबांबरोबर राहून त्यांच्या पक्षाचं त्यांनी वाटोळं केलेलं आहे. त्यानंतर आता त्यांनी परिस्थिती अशी आणलेली आहे की दोन्ही म्हणजे उद्धवजी आणि आदित्यजी यांना शेवटच्या रांगेत अपमानास्पद पद्धतीने बसायला लागलं. अहो त्यापेक्षा तुम्ही जर तिकडनं सन्मानाने बाहेर पडला असतात तर तुम्हाला बाळासाहेबांचे पुत्र म्हणून आम्ही सुद्धा वाहवा केली असती, परंतु तुम्हाला मान सन्मान आत्मसन्मान काहीही राहिलेलं नाही. जे काही राहिलेलं आहे ते फक्त आणि फक्त सत्तेसाठी राहिलेले आहे. त्याच्यामुळे सत्तेसाठी लाचारी करण्यास तुम्ही नेहमीच तयार असतात. म्हणून नेहमी आमचे शिंदेसाहेब म्हणतात की विचार हे नेहमी पुढे असतात आणि लाचार हे नेहमी पाठी असतात. त्या पद्धतीने शिंदेसाहेब जे बाळासाहेबांचे विचार घेऊन चालतायत ते नेहमी पुढे असतात आणि तुम्ही लाचारी करणारे सत्तेसाठी हे शेवटच्या रांगेत बसतायत. हेच तुमचं भविष्य आहे आता.
तुम्ही ठाकरेंवर खरं तर टीका करता या सगळ्या मुद्द्यावरून, तर तुमचा सहयोगी पक्ष भाजप कुठेतरी ठाकरेंच्या मागे उभं राहताना पाहायला मिळतोय. आशिष शेलार स्वतःच असं म्हणतात की ठाकरेंसोबत जे घडलं ते मराठी माणसाचा अपमान आहे.
नाही, अगदी आमचं सुद्धा तेच, आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे की हा अपमान आहे.
मग एक वाक्यता नाहीये का?
म्हणूनच आम्ही आज माननीय हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांच्या समाधीवर जाऊन साहेबांना नाक घासून सांगितलं की तुम्ही तुमच्या पुत्राला माफ करा. उरला सुरलेला उबाठा पक्ष आहे तो सुद्धा त्यांनी जाऊन दिल्लीला सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या पायाशी फेकून दिला. त्याच्यामुळे आम्ही आज खरं तर माफी मागायला गेलो होतो बाळासाहेबांची की तुम्ही ज्या पद्धतीने शिवसेना वाढवली, शिवसेनेच्या बरोबर जे आमचे शिवसेनेचा विचार घेऊन जे शिंदे साहेब चाललेले आहेत ते खरं तर तुमच्या विचारांचे पुत्र आहेत आणि तुमचे जे पुत्र आहेत जे स्वतःला ब्रँड ठाकरे म्हणवतात त्यांची आज काय परिस्थिती आहे हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
ह्याला मान सन्मान ह्याला म्हणतात.
आज खरं तर मोदी साहेबांनी त्यांच्या संपूर्ण फॅमिलीला तुम्ही बघितलं किती मानाने आणि सन्मानाने बाजूला बसवलं आणि त्यांच्याशी हितगुज साधलं. तुमची काय परिस्थिती आहे? तुमची काय परिस्थिती आहे? तुम्हाला शेवटच्या रांगेत बसवतात. मध्ये आम्ही एक व्हिडिओ बघितला, शरद पवारांनी त्यांना बाजूला थांबायला सांगितलं. ही तुमची परिस्थिती आलेली आहे. हा तुमचा उरला सुरलेला पक्ष झालेला आहे. त्याच्यामुळे आता याच्या पुढे हा अपमान एक मराठी माणूस म्हणून आम्हाला बघवत नाहीये त्यांचा अपमान. त्यांच्या पक्षाची लोकं सारवासारव करतायत, परंतु आज अनेक उबाठाचे जुने सैनिक आमच्या बरोबर बोलतायत, आम्हाला सांगतायत की आमचा हा अपमान आम्ही बघू शकत नाही, हा बाळासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे. Thank you, thank you. अजून काही प्रश्न असतील तर हां, व्हिडिओ घ्यायचा असेल तर घ्या.
ह्याचं काय हे घ्यायचं असेल काही फुटेज वगैरे तर
हा उत्सव मुंबईचा आहे.
त्याच्यामुळे आज सगळ्यांना विनंती आहे की 5 वाजता आम्ही उद्घाटन करतो आहोत साहित्य संघमध्ये. मीनाताईच्या हस्ते, आमच्या नेते आहेत त्यांच्या हस्ते आज उद्घाटन होणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी जरूर तिथे यावं. धन्यवाद.
thank you.
हो, आता.
चलो.
मीनाताईंच्या हस्ते आज उद्घाटन समारंभ पार पडला आहे, पार पडला.
काही ठिकाणी आपल्याला नाही आहे.